शहरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध मंडळांच्या वतीने बहारदार लेझिम ताफ्यासह पारंपरिक पद्धतीने मिरवणुका काढण्यात आल्या.
शहरात नवरात्रोत्सवानिमित्त विविध मंडळांच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. दत्त चौक परिसरातून शक्तिदेवींच्या मिरवणुका मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी मिरवणुकांमध्ये पारंपरिक लेझिम पथकांचं सादरीकरण आणि आकर्षक पौराणिक देखावे सादर केल्याचं दिसून आलं. गिरण गावातील माता एन जी मिल चाळ, वारद चाळ, जयहिंद चौक नवरात्र मंडळ, श्री महाकालिका नवरात्र मंडळ, नारायण तालीम आणि वारद चाळ नवरात्र मंडळ यांच्या मिरवणुकांनी वातावरणात भक्तिमय आणि उत्सवमय ऊर्जा निर्माण केली. शक्तिदेवींच्या आगमनानिमित्त मांडण्यात आलेले पौराणिक देखावे, पारंपरिक वाद्यवृंद, लेझिम पथकं आणि सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम नागरिकांकरता विशेष आकर्षण ठरले.